या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
देशात वाढत असलेल्या निमोनिया आजाराची दाहकता लक्षात घेता त्याचे लक्षणे ही लहान मुलांमध्ये वाढल्याचे पाहून आरोग्य विभागाने सर्वच ठिकाणी सास या उपक्रमाअंतर्गत त्याची माहिती, लक्षणे, त्याबाबत घ्यावयाची काळजी यासाठी सतरा नोव्हेंबरपासून उपक्रम राबवत आहे. त्याच अनुषंगाने सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात निमोनियाबाबत जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. निमोनिया सौम्य व तीव्र अशा वेगवेगळ्या स्वरूपात होऊ शकतो, पण जर आपण वेळेत त्याचे संकेत आणि लक्षणे ओळखली तर या आजाराचा सामना करणे सोपे होऊ शकते. तज्ज्ञांच्या मते निमोनिया एक किंवा दोन्ही फुफ्फुसात होणारे संक्रमण आहे, ज्यामुळे एअर सॅकला संसर्ग होतो. बॅक्टेरिया आणि व्हायरस हे यामागील वास्तविक कारण आहे, जे जास्तीत जास्त लहान मुले व वयोवृद्ध व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. निमोनियामुळे खोकला, छातीत दुखणे, श्वास घेण्यास कठीण होणे असे लक्षणे दिसून येतात. म्हणून शासनाने सतरा नोव्हेंबरपासून निमोनियाबाबत जनजागृती व्हावी यासाठी सास हा उपक्रम हाती घेतला असून त्यानुसार सर्व रुग्णालयात त्याबाबत माहिती मिळावी यासाठी जनजागृती उपक्रम हाती घेतला असून त्यानुसार सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे व बालरोगतज्ञ डॉक्टर ठोंबरे यांनी त्याबाबत अनेकांना माहिती दिली. यात लक्षणे, त्यावरील उपाय व घ्यावयाची काळजी आदींबाबत मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राज्य सरकारने चालू केलेला कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. सास हा social awareness and actions to neutralise pneumonia असं याचं इंग्रजीत नाव आहे. थोडक्यात मी तुम्हाला मराठीतून त्याचं रूपांतर करून सांगतो की आपल्या देशामध्ये जी निमोनियानी होणारे मृत्यूचे प्रमाण ते जवळपास पंधरा टक्क्यांच्या वरती आहे आणि आपला जो हेतू आहे, आपला जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो आपल्याला पाच टक्क्यापेक्षा कमी तो मृत्यूदर करायचा आहे. फक्त हृदयाच्या श्वसनक्रियेच्या कॉम्प्लिकेशन्स किंवा जो निमोनिया होतो त्याच्यानं होणारे जे मृत्यूदर आहे तो आपल्याला कमी करण्याचा आपला हेतू आहे याच्यामध्ये. तर आपण जेव्हा सर्दी खोकला होत असतो तेव्हा सगळ्यात पहिले आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो आणि आपण औषध गोळ्या घेत असतो. कधी कधी आपला ताप कमी होत नाही किंवा खोकला कमी होत नाही, याच्यासाठी आपल्याला परत डॉक्टरकडे जावं लागतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण कशा समजाव्यात किंवा कुठल्या गोष्टीबद्दल आपण जास्त सजग राहायला पाहिजे तर याच्यामध्ये आपल्याला दोन तीन गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर जरी आपण घरी असो, जरी आपल्याला डॉक्टरनी औषध दिलेलं असेल तरी त्याच्यामध्ये तीन गोष्टींकडे मुख्यत्वे आपण लक्ष द्यायला पाहिजे. एक तर औषधानं कमी न होणारा ताप, दुसरी गोष्ट असते श्वास श्वासनक्रियेचा जोरात वेग किंवा श्वा श्वासनाचा वेग जास्त असणे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाळ दूध न पिणे. ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्हाला वाटत असल्या, तुमच्या बाळामध्ये दिसत आहेत गोळ्या औषधं घेऊन सुद्धा, तर तुम्ही सजग व्हायला पाहिजे. तुम्ही लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरकडे जायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण पुढचं पाऊल उचलायला पाहिजे. हा हे समाज प्रबोधन तुमच्यापर्यंत जायला पाहिजे, हे ह्या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजे, याच्यासाठी हा अवेअरनेस कार्यक्रम आहे. तर याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की ती म्हणजे न्यूमोकोकल व्हॅक्सिन्स. तर आता हे न्यूमोकोकल व्हॅक्सिन्स जे आहे ते आपल्या सरकारी दवाखान्यांमध्ये मोफत दिले जात आहे.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे निमोनियाची दाहकता याचा प्रभाव कमी करण्यासाठी भारत सरकारने सांस नावाचा कार्यक्रम सतरा नोव्हेंबर रोजी लॉन्च केला. तर ही निमोनिया हा आपल्या भारतामध्ये लहान मुलांना होणारा एक प्रमुख आजार आहे. याच्यामध्ये लहान मुलांना जे आपल्या बोलीभाषेत म्हटलं जातं पोटात येणं, तर पोटात येणं हे लक्षण अति अतिशय सिव्हिअर निमोनियाचं आहे. त्याच्या आधी निमोनिया व्हायच्या आधी काय काय लक्षणं असतात याचं प्रबोधन आज ग्रामीण रुग्णालयामध्ये करण्यात आलं. आपल्याकडे आलेल्या सर्व बालकांना डॉक्टर थोम ठोंबरे आपले जे बालरोग तज्ज्ञ आहेत यांनी तपासलं आणि आजपासून आपण ही बालरोग तज्ज्ञ ची ओ पी डी आपण सुरू करतो आहोत. सकाळी दिवसाआड ही ओ पी डी चालू राहील आणि ह्यामध्ये सर्व बालकांना आपण निमोनियासाठी व इतर आजारांसाठी सुद्धा तपासणी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर कोविडच्या ह्या वातावरणामध्ये लहान मुलांना कोविड वाह होण्याचे प्रमाण असू शकतं, ही पॉसिबिलिटी आहे. त्यामुळं त्याच्या त्याची तिसऱ्या वेवची जी आपण अपेक्षा करत होतो लसीकरणामुळं ती कमी झालेली आहे. आणि मला असं वाटतं की आपण जर ह्या बाबतीत जागरूक राहिलो निमोनियाच्या बाबतीत तर कोविडही सक्षमपणे हाताळू शकू. त्याचबरोबर ती आज आपण ह्यामध्ये निमोनिया ह्या आजारासाठी जे वॅक्सिन चार महिन्यापूर्वी आपण लहान मुलांना एक वर्षाच्या आतील लहान मुलांना दिले, तेच आपण आता पुन्हा निमोनियाचे वॅक्सिन दे पाच वर्षाच्या खालील सर्व बालकांना देणार आहोत. त्याचबरोबर हाय रिस्क जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना सुद्धा आपण देण्याचे नियोजित नियोजन करणार आहोत. तर न्यूमोनियाचे वॅक्सिन हे न्यूमोनिया न होण्यासाठी आहे आणि झाल्यानंतर, न्यूमोनिया झाल्यानंतर काय लक्षणं आहेत याचं सुद्धा आज आपण प्रबोधन केलं आणि ह्या सास प्रोग्रामचं आज उद्घाटन ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे पार पडलं. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.